अध्याय 23 सारांश विस्तृत. या अध्यायात श्रीगुरु नरसिंहसरस्वती यांनी आपला गुरुकार्यातील धर्मप्रवचनाचा महिमा पुढे चालू ठेवला आहे. धर्म, श्रुती-स्मृती, श्राद्ध व संन्यास धर्माचे महत्त्व स्पष्ट केले आहे. 1. श्राद्ध व पितृऋण. या अध्यायात एक ब्राह्मण आपली श्राद्धविधीविषयीची शंका घेऊन श्रीगुरूकडे येतो. त्याला संशय असतो की श्राद्ध केल्याने खरंच पितर तृप्त होतात का? त्यांना अन्न पोहोचतं का? श्रीगुरु समजावतात की श्राद्ध हे फक्त कर्मकांड नसून पितरांना सुख देणारे श्रेष्ठ कार्य आहे. पितरांना तृप्त केल्याने त्यांचा आशीर्वाद लाभतो व घरातील वंश वृद्धिंगत होतो. 2. पितरांचे प्रत्यक्ष दर्शन. शिष्याचा संशय दूर करण्यासाठी श्रीगुरु त्याला अद्भुत अनुभव देतात. श्राद्धाच्या वेळी पितर प्रत्यक्ष येऊन अन्न ग्रहण करून आशीर्वाद देतात. हे पाहून ब्राह्मण अचंबित होतो आणि गुरूंच्या कृपेवर विश्वास ठेवतो. 3. संन्यासधर्माचे महत्त्व. पुढे श्रीगुरु संन्याश्रमी जीवनाचे श्रेष्ठत्व सांगतात. संन्यास हा केवळ वस्त्रपरिवर्तन नसून अंतर्बाह्य वैराग्य, लोभवासना त्याग व आत्मज्ञानाचा मार्ग आहे. संन्यास घेतलेला मनुष्य जर योग्य आचारपालन करील तर तो मोक्षप्राप्तीस पात्र होतो. 4. गुरुभक्तीचे फळ. अध्यायाच्या शेवटी श्रीगुरु सांगतात की गुरुवर निष्ठा ठेवून केलेले कर्म हे सर्वश्रेष्ठ आहे. गुरूंच्या कृपेने अशक्यही शक्य होते. मुख्य शिकवण. श्राद्ध व पितृकार्य हे केवळ कर्मकांड नाही, तर पितरांच्या तृप्तीचे साधन आहे. गुरूंच्या कृपेने शंका दूर होऊन प्रत्यक्ष सत्यदर्शन होते. संन्यासधर्म व गुरुभक्ती हे मोक्षमार्गाचे प्रमुख स्तंभ आहे.